श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा पितृपक्ष. पितृपक्ष म्हणजेच यावर्षी दोन हजार पंचवीस यावर्षी कधी चालू होते, कधी संपणार आहे याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता पितृपक्ष म्हणजे आपल्याकडे पित्तरपाट म्हणतात, आमच्याकडे पित्तरपाट म्हणतात. पित्तरपाट हा जो काळ असतो ना तो पंधरा दिवसाचा असतो. पौर्णिमेला सुरुवात होते आणि सर्व पितृ अमावस्येला समाप्ती होते. तर या हा जो काळ असतो ना तो आपल्या पितरांसाठी श्राद्ध आणि तर्पण करण्यासाठी असतो, ज्यामुळे त्यांना शांती मिळते. आणि मग आपल्याला कितीही प्रखर पितृदोष असू द्या, अगदी पिढ्याना पिढ्याचा पितृदोष देखील नक्कीच दूर होतो. आपण जर या पंधरा दिवसाचा जो पितृपक्ष पितरपाट आहे या काळामध्ये आपल्याला होतील तेवढ्या आपल्या पूर्वजांसाठी म्हणजे आपल्याला सेवा करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तो कायमचा दूर होईल. बघा आता यावर्षी सुरुवात होत आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आलेला आहे रविवार, भाद्रपद शुक्ल पौर्णिमा आणि पितृपक्षाची समाप्ती होत आहे बघा एकवीस सप्टेंबर, वार आहे रविवार, अश्विन कृष्ण अमावस्या, म्हणजेच या अमावस्येला बघा सर्व पितृ अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आता पितृपक्षाच्या सुरुवातीलाच यावर्षी चंद्रग्रहण आलेलं आहे, तर तो सूर्यग्रहणाने संपणार आहे. त्यामुळे बघा या वर्षीचा जो हा पितरपाटाचा पितृपक्षाचा जो काळ आहे ना तो खूप विशेष आणि महत्त्वाचा मानला जातो. बघा या काळामध्ये आपल्याला आपल्या पितरांच्या ज्या काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत, कारण या काळात पूर्वज कुटुंबाला आशीर्वाद देत असतात. आणि असाच एक प्रभावशाली उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, आपल्याला पितरपाटाच्या म्हणजे या पंधरा दिवसाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे. अगदी दररोज पंधरा दिवस आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही पितृदोष आहे तो कायमचा दूर होईल. अगदी बघा पिढ्याना पिढ्याचा कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो दूर होईल. कारण की बघा आपले पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला तर आपल्या जीवनामध्ये अडचणी ह्या अजिबात येणार नाहीत. बघा, आपण कधी कधी म्हणतो बघा की माझं कुठं चुकतंय, मी एवढा देवदेव करतोय तरी देखील माझ्या जीवनामध्ये कुठेतरी काहीतरी अडचणी चालूच असतात. आणि बघा कुठेतरी काहीतरी दोष असतात आपल्या मागे, तेव्हा ह्या अडचणी असतात ना त्या जीवनामध्ये चालू असतात. आणि मग त्यामुळेच आपल्याला आपल्या जीवनामधल्या ह्या अडचणी दूर होण्यासाठीच आपल्याला या पितृपक्षाच्या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करायची आहे. बघा, ज्याप्रमाणे आपल्याला आपल्या जीवनामध्ये उजेडाची जेवढी गरज आहे तेवढीच या पितृपक्षामध्ये, या पितरपाठाच्या कालावधीमध्ये आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. कारण की पूर्वज हे या पितरपाठामध्ये या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये ते पृथ्वीवरती येतात आणि मग त्यांना येण्यासाठी हा उजेड, हा दिवा लावायचा आहे की त्यांना बघा कुठेही अडचण आली नाही पाहिजे, त्यांना रस्ता म्हणजे पूर्ण त्यांच्यासाठी आपल्याला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. मग बघा आपल्याला अगदी पंधरा दिवस न चुकता आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला, आता दक्षिण दिशा ही म्हणजे आपण या दिवेला पितरांची पूर्वजांची दिशा म्हटलं जातं, मग आपल्याला हा जो दिवा आहे तो त्यांच्यासाठी लावायचा आहे. अगदी दररोज न चुकता आपल्याला हा जो दिवा आहे तो आपल्या पूर्वजांसाठी लावायचा आहे. ज्याप्रमाणे बघा आपल्याला आपल्या जीवनामध्ये उजेडाची गरज आहे त्याचप्रमाणे त्यांना देखील आहे, म्हणून आपण दररोज न चुकता हा जो दिवा आहे तो लावायचा आहे, जेणेकरून आपल्या पूर्वजांना पृथ्वीवरती येण्यासाठी कशाही प्रकारचा त्रास होणार नाही आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद देखील मिळेल. तर बघा अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला पूर्ण पितृ पक्षामध्ये करायचा आहे, जेणेकरून पितरांना शांती मिळेल आणि त्यांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळेल. आपल्या जीवनामध्ये जो काही समजा पितृदोष असेल तो दूर होईल आणि आपल्या कुटुंबामध्ये त्यांचा आशीर्वाद मिळेल, त्यांच्या आत्म्यांना शांती मिळेल, आपली पितृदोषापासून मुक्ती होईल. तर आपल्याला त्यामुळे हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. अशा प्रकारे बघा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.